मी अहिल्यानगरचा शेतकरी. या प्लॉटला सर्वस्वी मार्गदर्शन आमचे सांडोळचे शेतकरी नामदेव दादा मुंडे आहे यांचं आहे. आणि आज दिन रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वांग्यांची झाडाची कंडिशन आणि माल इतका लागला आहे का त्याला आता बांबूनी डेंगे द्यायची वेळ आलेली आहे. हे जर माल पाहिला तर हा माल एवढा असा जागेवर इतका माल झाला आहे का त्याला असा झाडं पूर्णपणे खाली कोसळीत. प्लॉट अतिशय सुंदर आलेला आहे. अतिशय योग्य आणि चांगलं मार्गदर्शन सांडोळचे शेतकरी नामदेव दादा मुंडे यांचं आहे आणि आम्हाला याचा भारी एकदम छानसा असा रिझल्ट आलेला आहे.